New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात गणेशोत्सवाप्रमाणेच नवरात्र उत्सवही उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. दरवर्षी शहर परिसरात 200हून अधिक मंडळांकडून नवरात्र उत्सवात श्री दुर्गा मातेची प्रतिष्ठापना करण्याबरोबरच विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यानिमित्त देवीच्या आगमना दिवशी आणि दसऱ्यानंतरही जल्लोषात मिरवणूक काढली जाते. यावर्षी सोमवारपासून शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यामुळे मंडळाचे कार्यकर्ते मंडप, विद्युत रोषणाई, सजावट करण्यात गुंतले आहेत. अनेक मंडळांनी दांडिया, गरबा यासह विविध धार्मिक, सांस्कृतिक तसेच महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलंय. घरोघरी स्वच्छतेच्या कामासह उत्सवाची तयारीही अंतिम टप्प्यात आली आहे. कुंभारवाड्यातही दुर्गा मातेच्या मूर्तीची रंगरंगोटी करून अंतिम स्वरूप देण्याचं काम गतीनं सुरू आहे. यावर्षी देवीच्या मूर्तीच्या दरात 30% पर्यंत वाढ झाल्याचं बोललं जात आहे. तर उपवासासाठी फळं, सुकामेवा, उपवासाच्या साहित्यालाही मोठी मागणी असते. त्यामुळे त्यांच्या दरातही वाढ झाली आहे. घटस्थापनेसाठी लागणाऱ्या साहित्याबरोबरच देवीचा मुखवटा, वस्त्र, दागिने, मूर्तीच्या सजावटीचं आणि पूजा साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत गर्दी वाढत आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुकांनी गणेशोत्सव अनेक मंडळांना देणगी देऊन केल्यानं गणेशोत्सव जल्लोषात झाला. आता नवरात्र उत्सवातही निवडणूक लढवू इच्छिणारे वर्गणीच्या रूपानं मंडळांना चांगली मदत करून निवडणुकीची मोर्चे बांधणी करत असल्याचं बोललं जातंय.